आपल्या सर्वांवर अतिप्रेम असल्यामुळं आणि त्या प्रेमाला उतराई होणं आता तसं वास्तविक पाहता आपल्या हातात आहे. आपण उतराई कसं व्हायचं हे आपल्या हातात आहे. काही गोष्टी असतील, काही गोष्टींचं लांगून लांगून चालन पालन असं तसं काही करणार असतील, तुम्ही अजिबात या गोष्टींना बळी पडू नका. ताई काय करतायत हे आम्ही जवळून पाहतोय ऑलरेडी, आणि ही धमक फक्त एकट्या ताईमध्येच आहे, बाकी कोणच करू शकत नाही. कुणी किती बोलत असेल ना आम्ही असं केलं आणि तसं केलं, आमचा एकतर रुद्रावतार होत नाही कधी, पण जर झाला तर आम्हाला ते सहन होत नाही. कामच जर करून घ्यायचे असेल तर फक्त ताई पाहिजे. रस्त्याचं काम सुद्धा ताईने केलंय, स्मशानभूमीच्या रस्त्याचं काम ताईने केलंय, सभागृहाचं पण ताई ताईच करतायत. थोडंसं मधल्या काळामध्ये थोडंसं सरकार बदलली, आमदारांची पळवापळव दुनियादारी या सगळ्या गोष्टींमध्ये थोडंसं जिल्हा परिषदांच्या निवडणुका थोड्याशा उशिरा झाल्या, अनेक गोष्टी घडल्या, निधी इकडे तिकडे थोडासा होत असतो. काही गोष्टींमध्ये आपली प्रक्रिया पण कमी पडते, आपण नको त्या गोष्टींवर विचार करायला सुरुवात करतो. असं करायचं नसतं कधी. काही गोष्टी अशा असतात की त्या समोरच्या माणसाला समजून घ्यायच्या म्हणून आपण त्या करायच्या असतात. आपण लगेच नको त्या गोष्टींवर चर्चा करायला सुरुवात करतो आणि पर्यायाने या गोष्टी आपल्याकडून राहून जातात. भविष्य काळामध्ये असं कुठलंही करायचं नाही. ताईकडनं सभागृह करायची जबाबदारी ही माझी राहील आणि शंभर टक्के मी ते ताईकडून करून घेईल, ताई शंभर टक्के करणार. प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी त्याच त्याच गोष्टींवर बोलणं योग्य नसतं. ही परिस्थिती आता विधानसभेची आहे. ताई आमदार होणं किती महत्वाचं आहे आणि किती गरजेचं आहे हे फक्त आपल्याला माहिती आहे. ताई एकदा पदर जर खोचला ना तर कामाची चाल कशी हे आम्ही जवळून पाहतोय. एकतर हटतच नाही आणि हटणं हा स्वभाव स्वभावातला गुणच नाही, हटायचंच नाही. लढायचं म्हणजे लढायचं, रणांगण म्हणजे रणांगण. आणि एकच लक्षात ठेवा, शंभर टक्के नाही, आपला नंबर एकशे एकशे एक आहे आणि हा एकशे एक टक्केच ताई आमदार होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी खात्री बाळगा, हे बाकीचं जे काही चाललंय ना हे सगळं डोक्यातून काढा तुम्ही, काहीच होणार नाही ह्या सगळ्यातून. सुप्त हवा जी आहे ना ती सुप्त लाट ताईची आहे, तुम्ही काळजी करू नका. नाना आहेत, गांजाळे दादा आहेत, ताई आहेत, अमोल दादा आहेत, हजारो कार्यकर्ते ताईंनी गावागावांमध्ये तयार केले. तर कशासाठी केलेत? आम्ही कधी बोलत नाही याचा अर्थ चुकीचा कुणीच काढू नका. आमचं पण लक्ष असतं, ताईचं आम्हाला सांगणं असतं चुकीच्या गोष्टींमध्ये घुसायचं नाही, बेताल वक्तव्य कधी करायची नाही, पुरावा असल्याशिवाय कोणत्या गोष्टीला बोलायचं नाही म्हणून आम्ही कधी बोलत नसतो. पण ताईच्या बाबतीमध्ये जर कोणी काही विचित्र स्वरूपात जर काही कोणी जर बोलत असेल तर मात्र कार्यकर्ता म्हणून आम्ही कधीच खपवून घेणार नाही. विधानसभेची निवडणूक आहे, आपण पारदर्शकपणे ती पार पाडायची. या दृष्टिकोनातून ताई आपल्या भेटीला आलेले आहे. सर्वांनी भरभरून ताईच्या झोळीत टाका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. ज्या दिवशी ताई आमदार होतील त्याच दिवशी या कमलनामातील माझं साकडे आहे, पहिला अभिषेक घालायला मी ताईला इथंच आणणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जायचा.